भाषण कुठं शिकण्याची गरज आहे का, ते आपोआपच येत असतं, वक्ता दहा हजारात एक असतो, ते कुणाला तरी दैवी शक्ती आहे, ते गॉड गिफ्ट आहे, ते कुणाला तरी दिलेलं असतं, असं काही नसतं. भाषण शिकून येतं, प्रशिक्षण घेतलं, योग्य प्रशिक्षण घेतलं की ही कला कोणालाही जमते. जरी वक्ता दसहस्रेसु हे खरं असलं तरी वक्ता कोणालाही होता येतं प्रयत्नातून. दोन प्रकारचे वक्ते, एक प्रयत्नातून झालेले वक्ते आणि दुसरा अंगभूत ज्याच्याकडे हे गुण आलेले आहेत, गॉड गिफ्ट म्हणा आपण थोडक्यात. पण सगळ्यालाच गॉड गिफ्ट लाभत नाही, ते गुण लाभत नाहीयेत, मग ते अंगीकारता येत नाही का? तर सहज अंगीकारता येत. फक्त काही लोकांना थोडे प्रयत्न करावे लागतील आणि काही लोकांना ते मूळचा आकार जरा चांगला असेल, पण त्या बदल्यात भगवंतानं त्याला दुसरं काहीतरी दिलेलं असतं. मग भाषण शिकता येतं का भाषण शिकून? तर हो, मी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात अनेक लोक, अबोल लोक, बोलत नव्हते, न्यूनगंड होता, मनात नैराश्य होती की मी बोलू शकत नाही, मी प्रेझेंटेशन करू शकत नाही, मी व्यक्त होऊ शकत नाही. चांगलं काम करणारी माणसं, उत्तम काम करणारी माणसं फक्त बोलत नव्हती म्हणून मागं होती. आता बोलणाराचं जग आहे, बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाहीयेत. आणि मी असे कित्येक माणसं पाहिली आहेत, काम खूप छान छान आहे, काम खूपच चांगलं आहे, पण बोलत नाहीयेत, व्यक्त होत नाहीयेत, सादरीकरण करत नाहीयेत, आणि म्हणून ते त्यांची प्रगती कुठेतरी खुंटते न बोलतेत म्हणून. बोलणं हे प्रत्येकाला, भाषण सगळ्याला जमतं हो. हा, एखाद्याकडं वक्तृत्वाचा चांगला गुण असेल तर तो व्याख्याता होईल, नामांकित व्याख्याता होईल, कीर्तनकार होईल, नामांकित कीर्तनकार होईल. पण भाषण कुणीही करू शकतं. भाषण करण्यासाठी वक्तृत्वाचा गुण आपल्या अंगात असायलाच हवा, ते गॉड गिफ्ट असायलाच हवं असं काही नाही. पाच मिनिटं दहा मिनिटं कुणीही बोलू शकतो, कुणीही, कसलाही माणूस पाच दहा मिनिटाचं भाषण करू शकतो, आणि तेही अगदी सहज, थोड्या टेक्निक समजून घेतल्या तर. हो, काही चार पाच टेक्निक आहेत माझ्याकडं, या पाच टेक्निक समजून घ्या आणि चांगला जर दर्जेदार भाषण करा. नुसतं भाषण नाही शिकवत आहे मी, भाषणात टाळ्या आल्या पाहिजे, भाषणात शेरोशायरी आली पाहिजे, भाषणात कविता आल्या पाहिजे आणि त्या योग्य ढंगात मांडण्यात आल्या पाहिजे, हावभाव आले पाहिजे, बॉडी लँग्वेज अगदी त्या भाषणाला साजसच आलं पाहिजे. हे सगळं तीनच दिवसात करून देतो, हो खात्रीनं करून देतो, शंभर टक्के खात्रीनं. माझं इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक सगळं चेक करा, त्यावर लोकांच्या काही प्रतिक्रिया आहेत माझ्या फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर, युट्यूबवर दिलेल्या, त्या प्रतिक्रिया बघा लोकांच्या, वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या तालुक्यातून लोक येतात आणि शिकून जातात. हे गॉड गिफ्टच आहे असं नाही, हे शिकता येतं, पण आपल्यातला तो गर्विष्ठपणा बाजूला काढला पाहिजे की मला येतं, मी स्वयंभू आहे, ही कुठं शिकण्याची गोष्ट आहे का?
शिकून कुठं येत असतं का? हे जे काही लाजीरवाणे शब्द आहेत तुमचे, म्हणजे मी ज्ञानी आहे असं समजणारे जगात अज्ञानी लोक खूप आहेत. ते अज्ञान फक्त बाजूला ठेवा. जगात खूप काही शिकता येतं, खूप काही शिकता येतं. जीवन जगण्याचे पाच तंत्र सुद्धा मी माझ्या भाषण कला प्रशिक्षणातून सांगतो. आकर्षणाचा नियम काम कसा करतो, हवी ती गोष्ट आपल्याला कशी मिळवता येते, काय लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय आहे, कसं मिळवतात हे लोक, यशस्वी जीवनाचे काही पाच सूत्र आहेत ते माहीत झाले. हे सगळं प्रशिक्षणातून दिलं जातं आणि मग यशस्वी जीवनाचे पाच मंत्रही कळतात आणि भाषणाचं तंत्र आणि मंत्र चांगलं समजून येतं आणि माझ्याकडे आलेला माणूस भाषण शिकतोच. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. मी कीर्तनाच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून तर महाराष्ट्रभर फिरलोच, पण ज्यावेळी इथं तीन दिवस लोक राहायला येतात निवासी प्रशिक्षणाला लोणावळ्यात, त्यावेळी त्यांच्यातला जो बदल होतोय आणि तो बदल बघितल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जे समाधान वाटतं ते मलाही समाधान वाटतं आणि त्या लोकांनाही समाधान वाटतं. आणि म्हणून ही मंडळी जाताना निरोप घेताना सुद्धा अगदी गहिवरून येतात की तीन दिवसात मला ते तंत्र कळालं, ते मंत्र कळाले आणि तीन दिवसात मला भाषण कलेसाठी स्टेज डेअरिंग पण आलं. हो, स्टेज डेअरिंग पुन्हा पुन्हा स्टेजवर घेऊन अगदी नैसर्गिक पद्धतीने पुन्हा पुन्हा स्टेजवर घेऊन प्रॅक्टिकली आम्ही स्टेज डेअरिंग वाढवून देतो. थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं हे पुन्हा आयुष्यात कधी होणार नाही या पद्धतीनंच टाचनही तयार करून देतो, सगळ्या स्क्रिप्टही बनवून देतो आणि जीवन जगण्याचे पाच तंत्र समजून देतो. पुन्हा आयुष्यात कधी निराशाही येणार नाही आणि थरथर होणं, लटलट होणं हे कधीच होणार नाही. त्यासाठी आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला होतं. या महिन्यातली तारीख आहे लोणावळ्यामधली सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. लोणावळ्यातली टूर पण आम्हीच करून देणार, पॉइंट पण फिरून आम्ही दाखवणार तुम्हाला, पॉइंट दाखवून तुम्हाला त्या ठिकाणचे महत्वाचे पॉइंट दाखवून तुम्हाला संपूर्ण प्रशिक्षण देणार त्याच पॅकेजमध्ये. भेटूया आमच्या लोणावळ्याच्या प्रशिक्षणात अथवा कोल्हापूरला एक बॅच सुरू होते त्या कोल्हापूरच्या बॅचमध्ये. कोल्हापूरची अनिवासी आहे, ती कमी फीसमध्ये आहे. ज्यांची परिस्थिती नाही आहे अशा लोकांना कोल्हापूरला आम्ही मुद्दाम बॅच टाकली, ती अगदी अर्ध्या फीसमध्ये आहे आणि निवासी प्रशिक्षण लोणावळ्यात होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.